कविते सांगितले ना, त्यावेळी ह्याच्यावर नगारे वाजले होते. मग गडाचा मेन दरवाजा पायी येताना लागतो, महादरवाजा ते बंद झालं. हे आपल्या राजांच्या राजसभेचं मेन गेट नगारखाना, हा नगारखाना पाहूनच गेट ऑफ इंडिया बनवला असं इतिहासकार जाणकार तज्ञांचे म्हणणे आहेत. गेटवर काही चित्र दिसते का सिंहाचे हत्तीचे बघा. उजव्या साईडला सिंहाने छोटे चार हत्ती पायाखाली दाबलेले बघा. एक हत्ती शेपटावरती आहे. सिंह म्हटले की छत्रपती शिवाजीराजे. या त्या काळात बलाढ्य पाच शाही होते, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बादशाही. शेपटावर जो हत्ती तो औरंगजेब बादशाह, हत्तीसारखे बलाढ्य पाचीशाही एक म्हणून राजांच्या अंगावर युद्ध करून आले तरी आपले राजे अशा प्रकारे त्यांना मारू शकत होते, असे चित्रामध्ये अर्थ उल्लेख केलाय. खालच्या कमालीला दोन कमलांचे सिम्बॉल दिसते का दगडामध्ये कोरलेले, त्याला हिंदूंचं प्रतीक म्हटलं जातं. कोणत्या गड किल्ल्यांवर गेलात छोटे गेट असतात त्यांच्यावरती असे कमलांचे सिम्बॉल असतात, हिंदूंचं प्रतीक निशाणी. आणि राजांच्या राजसभेचं मेन गेट नगारखाना. इथे समोर तिरंगा ध्वज असतो. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मेला. अभिमानाची गोष्ट म्हणजे जेवढा दिल्लीच्या लाल किल्ल्यात जेवढा मोठा तिरंगा तेवढा मोठा तिरंगा इथे असतो. इथे ध्वज नायब तहसीलदारांच्या असे ध्वज इथे फडकावला जातो. तर मग गडाची पुढची बाजू होळीच्या माळ्याकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.